कृष्णामाई बोरवेल. आमच्याकडे साडेचार इंच, सहा इंच आणि साडेसहा इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच एच डी पी पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस अडतीस बारा त्रेसष्ट. आरवलीच्या श्रीदेव वेतोबाचाच वर्धापन दिन आहे आणि वेतोबाच्या भेटीसाठी अनेक भाविक भक्तगण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेत. मुंबईहून अरुण देसाई या ठिकाणी आलेले आहेत. सर, काय सांगाल, नुकतंच देवाचं दर्शन घेतलंय, काय भावना व्यक्त कराल?
दरवर्षीप्रमाणे आजसुद्धा इथे येण्याचा देवाने वेळ आणली, मग तशी त्याने निर्मिती केली, त्यामुळे आज आम्ही येऊ शकलो. खरं तर काल संध्याकाळी सात वाजेपर्यंत मी येण्याचं माझं काही नक्की नव्हतं, मनात नव्हतं यायचं, पण आईच्या आजारपणामध्ये शक्य नव्हतं. पण डॉक्टरांनी तशी परमिशन दिली, वेतोबाची ती इच्छा होती म्हणून आज त्याचं दर्शन झालं.
सर, वेतोबा म्हटलं की प्रत्येक भक्तगणांना अनुभूती आलेली आहे. बरेच भक्तगणांचं तसं अनुभव आहे की वेतोबानं स्वतः अनुभूती अशी दिलेली आहे. आपल्याला काही अनुभूती आली आहे का?
नाही, मी तर असं मानतो आज ज्या ठिकाणी मी आहे ती निव्वळ त्याची कृपा आहे. म्हणजे ज्या परिस्थितीत आम्ही चाळीस वर्षापूर्वी इथून मुंबईला गेलो त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती, हा टप्पा जो काय आम्ही गाठला आहे तो निव्वळ त्याचे कृपाप्रसाद, त्याचे आशीर्वाद आहेत म्हणून आम्ही तिथपर्यंत पोचू शकतो. आणि आजसुद्धा जे काय आम्ही आहोत, जे इथे आपण आम्ही पोचू शकलो, आज त्याचं दर्शन घेऊ शकलो, ही त्याची इच्छा होती म्हणून ते शक्य झालं.
सर, हातामध्ये घड दिसतोय मला या ठिकाणी, काही नवस वगैरे केला होता की काय?
नाही नाही नाही, आम्ही कधीही वेतोबाकडे आमच्या काहीही मागत नाही. आजपर्यंत त्याने आम्हाला न मागता सगळं दिलं आहे.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, देवाची प्रार्थना केली, काय नेमकं देवाकडे मागणं मागितलं?
काहीच नाही मागत, म्हणजे कधी मागतच नाही, आजही मागितलं नाही आहे. एवढंच त्याला सांगितलं, तुझी कृपा होती म्हणून आज इथपर्यंत पोचलो, म्हणजे आज त्याचं दर्शन झालं.
तर या ठिकाणी देवाची कृपा माझ्यावर होती म्हणून इथपर्यंत मी पोहोचू शकलो, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती अरुण देसाईचे वेतोबाचे भक्तगण आहेत यांनी व्यक्त केली आहे. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, kokanshahi, aaravli. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.